नमस्कार, मी स्नेहा विष्णू मुंडे. मी परळी वैजनाथ इथून आलेली आहे आणि आता सध्या मी 12वीमध्ये शिकत आहे. आता ऑक्टोबर महिना चालत असून देखील आमचा पूर्ण सिलेबस 12वी आणि 11वीसहित पूर्ण संपलेला आहे. वॉर्म-अप टेस्ट सिरीज म्हणजे असं आहे की सकाळी आमचा प्रत्येक टॉपिकवर प्रायव्हेट टेस्ट होते. दिवसात 4 ते 5 तास ते रिव्हिजन लेक्चर घेऊन आमचा प्रत्येक टॉपिक हा स्टार्ट टू एंड सगळा एकदम परफेक्टली क्लिअर केला जात आहे आणि तेही बेस्ट फॅकल्टीकडून. आमचे डाऊटही एकदम परफेक्ट पद्धतीने टीचर्सकडून क्लिअरही केले जात आहेत. स्पेशली GT गॅलेक्सी टेस्ट ज्या असतात की ज्या टेस्टमध्ये आमचा 11वी आणि 12वी दोन्ही स्टँडर्डचा जो सिलेबस येत असतो, त्यासाठी या आमच्या वॉर्मअप टेस्ट सिरीजचा फायदा होतो. कारण या वॉर्मअप टेस्ट सिरीज अशा परफेक्ट म्हणजे सिंगल टॉपिक्सवर घेतल्या जातात आणि सिंगल टॉपिक्स असल्यामुळे ज्यावेळेस गॅलेक्सी टेस्ट येते, त्यामुळे प्रत्येक टेस्टचा अभ्यास करणं होतच असं नाही. पण या टेस्ट सिरीज घेतल्यामुळे, रिव्हिजन लेक्चर आणि त्यावरच्या टेस्ट घेतल्यामुळे आम्हाला त्या टेस्टचा फायदा 720च्या टेस्टला होतो. याचा फायदा नक्कीच आम्हाला आमच्या नीट 2026मध्ये नक्कीच फायदा होईल. आमच्या टेस्ट सिरीजचे जे क्वेश्चन असतात ते रिपीट होत नाहीत कधीच. प्रत्येक क्वेश्चन हा जो मागच्या टेस्टला होऊन गेलेला आहे तो कधीच नसतो आणि जो क्लासमध्ये शिकवलेला आहे तोही नसतो. आम्हाला प्रत्येक टेस्ट सिरीजचा खूप जास्त फायदा होतो. आम्हाला भरपूर सारे क्वेश्चन बँकही मिळून जाते आणि आम्हाला वेगवेगळ्या DPP दिल्या जातात. त्या DPPमधले क्वेश्चन आणि टेस्ट सिरीजमध्ये आलेले क्वेश्चन, यामुळे आमच्याकडे क्वेश्चनचा साठा खूप जास्त वाढलेला आहे आणि याचा फायदा आम्हाला नक्कीच 2026च्या नीटमध्ये होईल.